नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी गणपती बाप्पाचे खास तोडगे. मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यात यश हवं असतं. कुणी नोकरीत प्रगती मिळवू इच्छितं, तर कुणी व्यवसायात नाव कमवू इच्छितं. पण कितीही मेहनत केली तरी काही वेळा आपल्याला वारंवार अडथळे, अडचणी आणि संकटं येतात. अशा वेळी फक्त प्रयत्न पुरेसे नसतात, तर आपल्याला आपल्या आराध्य देवतेची कृपाही तितकीच गरजेची असते. आपल्या विघ्नहर्ता गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळाले तर जीवनातील प्रत्येक विघ्न दूर होतं आणि प्रगतीची नवी दारे उघडतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत वजा नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी गणपतीचे खास तोडगे. हे तोडगे श्रद्धेने केले तर आयुष्यात सुख, समृद्धी, प्रगती आणि यश नक्की मिळेल. नंबर 1. नोकरीत किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी दररोज सकाळी स्नान करून ओम ग गणपतये नमः हा मंत्र 21 वेळा म्हणा. या मंत्रजपाने मनात आत्मविश्वास निर्माण होतो, भीती दूर होते आणि कामात यश मिळवण्यासाठी आवश्यक सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 2. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी दुकानात किंवा ऑफिसमध्ये गणपतीची लहानशी मूर्ती उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. रोज त्याला फूल, अगरबत्ती दाखवा. हा उपाय जागेतील नकारात्मक ऊर्जा कमी करून ग्राहक आकर्षित करतो आणि व्यवसायात वाढ घडवतो. नंबर 3. नोकरीतील बढतीसाठी दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करून संकटनाशन गणेश स्तोत्र वाचा. हा जप अडथळे दूर करतो आणि वरिष्ठांचा विश्वास जिंकण्यास मदत करतो. नंबर 4. व्यवसायातील भागीदारीत वारंवार मतभेद होत असतील तर लाल रंगाचा स्वच्छ कपडा घेऊन त्यावर पिवळ्या अक्षरांनी श्री गणेशाय नमः लिहा आणि दुकानात किंवा ऑफिसच्या पूजास्थळी ठेवा. हा उपाय भागीदारीत सुसंवाद निर्माण करतो. नंबर 5. ज्यांना स्थिर नोकरी मिळत नसेल त्यांनी चतुर्थीला गणपतीला मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा आणि गणेश अथर्वशीर्ष पठण करावे. नंतर मोदक गरजू लोकांना द्यावेत. यामुळे नोकरीत स्थैर्य येतं. नंबर 6. मुलाखतीला जाताना घरातून निघण्यापूर्वी गणपतीच्या मूर्तीला नमन करा, पायाला हलका स्पर्श करा आणि मनात बाप्पा माझ्यासोबत आहे असा संकल्प करा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि मुलाखत यशस्वी होते. नंबर 7. व्यवसाय वाढवण्यासाठी अमावस्येला गणपतीला गुळ गुलाबजाम अर्पण करावा. गुळ गणपतीला अत्यंत प्रिय असल्यामुळे हा उपाय धनलाभासाठी विशेष प्रभावी ठरतो. नंबर 8. नोकरीत अधिकारी वर्ग प्रसन्न राहावेत म्हणून दर गुरुवारी गणपतीला पिवळ्या फुलांचा नैवेद्य द्या. हा उपाय तुमच्या कामावर सकारात्मक परिणाम घडवतो. नंबर 9. व्यवसायातील नफा वाढवण्यासाठी दुकानात किंवा ऑफिसमधील कॅशबॉक्समध्ये चांदीचे छोटे नाणे गणपतीच्या नावाने ठेवा. रोज त्याला अगरबत्ती दाखवा. हे नाणे लक्ष्मीप्राप्तीचे प्रतीक ठरते. नंबर 10. वारंवार बदली होत असेल तर शमी वृक्षाची पाने गणपतीला अर्पण करा. हा उपाय नोकरी स्थिर करण्यास मदत करतो. नंबर 11. व्यवसायाच्या सुरुवातीला गणपतीला लाल सिंदूर लावा आणि तो थोडासा आपल्या कपाळावर लावा. हा उपाय कार्यात यश देतो. नंबर 12.
दररोज गणेश अथर्वशीर्षाचा नियमित पठण करणाऱ्या व्यक्तीला नोकरी व्यवसायातील सर्व अडथळे कमी होतात. हे शास्त्र सांगतं की हा जप जीवनातील यश निश्चित करतो. नंबर 13. बुधवारी गणपतीला दुर्वा आणि गोड दुधाचा नैवेद्य अर्पण केल्याने व्यवसायात हिरवळीसारखी प्रगती होते. नंबर 14. ऑफिस सुरू करताना पानावर नारळ ठेवून गणपतीसमोर ठेवावा आणि प्रार्थना करावी. हा उपाय नव्या कामाच्या सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. नंबर 15. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी विद्यार्थी दर सकाळी गणेशाची प्रार्थना करावी आणि कामाला निघताना दुर्वा खिशात ठेवावी. नंबर 16. बुधवारी गरिबांना अन्नदान केला गणेश प्रसन्न होतो आणि धनलाभ व प्रगती मिळते. नंबर 17. गणपतीला आवडणारी मिठाई जसे की मोदक, लाडू अर्पण करून ती मुलांना वाटली की पुण्य मिळतं आणि व्यवसायात वाढ होते. नंबर 18. दररोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती गायल्याने घरातील वातावरण शांत होतं आणि मन प्रसन्न राहतं. नंबर 19. व्यवसायातील तोटा थांबवण्यासाठी लाल कपड्यात गोड पदार्थ बांधून गणपतीला अर्पण करा आणि नंतर गरिबांना वाटा. नंबर 20. नवीन नोकरीत प्रवेश करताना गणेशाच्या नावाने श्रीफळ अर्पण करा आणि ऑफिसच्या टेबलावर पवित्र शंख ठेवा. नंबर 21. एकमुखी गणपतीची मूर्ती घरी ठेवून रोज पूजा केल्याने नोकरी व्यवसायात स्थैर्य येते. नंबर 22. मंगळवारी गणपतीला लाल फूल अर्पण करून संकल्प करा, माझ्या व्यवसायात प्रगती व्हावी. श्रद्धेने केलेला हा उपाय चमत्कार घडवतो. नंबर 23. जर एखादं काम पुन्हा पुन्हा अडत असेल तर गणपतीच्या पायाशी 2 दुर्वा ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा. हा उपाय त्या कामातील अडथळे कमी करतो. नंबर 24. संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणपतीची प्रार्थना केली की अडथळे दूर होतात आणि नोकरी व्यवसायात यश निश्चित मिळतं. नंबर 25. घराच्या मुख्य दरवाजाजवळ गणेशाचे चित्र लावल्याने व्यवसायातील ग्राहक वाढतात आणि घरात आनंद टिकतो. नंबर 26. गणपतीला गोड पान अर्पण करून ते नंतर पक्ष्यांना खाऊ घातल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. नंबर 27. नवीन काम सुरू करण्यापूर्वी गणेश वंदना न घातल्यास काम अपूर्ण राहतं असं मानलं जातं, म्हणून प्रत्येक शुभारंभाला गणेश वंदना जरूर करा. नंबर 28. गणपतीसह रिद्धी सिद्धीचीही पूजा केल्यास घरात सुख समृद्धी येते आणि व्यवसायात वाढ होते. नंबर 29. गणपतीला अर्पण केलेल्या शंखात पाणी ठेवून रोज घरभर शिंपडल्यास नोकरीतील अडथळे कमी होतात. नंबर 30. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणताही तोडगा श्रद्धा, संयम आणि भक्तीने केला तरच यश मिळतं. मनापासून प्रार्थना केली की गणपती बाप्पा नक्की प्रसन्न होतात.
मित्रांनो, हे होते गणपती बाप्पाचे खास 30 तोडगे, जे नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. या उपायांसोबत तुम्ही मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवलात तर जीवनात कोणताही अडथळा तुमच्या वाट्याला येणार नाही. तुम्हाला या तोडग्यांपैकी कोणता उपाय सर्वात आवडला ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. पुढच्या व्हिडिओत आणखी सुंदर माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.